विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Police One-Liner Gk या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान कोणते होते? उत्तर आहे शिवनेरी किल्ला. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराजांची मुख्य भाषा कोणती होती? याचं योग्य उत्तर आहे मराठी. प्रश्न क्रमांक तीन, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर केला होता? उत्तर आहे रायगड. प्रश्न क्रमांक चार, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोणत्या तारखेला साजरी केली जाते? तर उत्तर एकोणीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक पाच, शिवाजी महाराजांचे मुघल साम्राज्याशी झालेला प्रसिद्ध युद्ध खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाले? तर उत्तर आहे सिंहगड. प्रश्न क्रमांक सहा, छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असे म्हटले जाते. त्यांच्या पहिल्या नौदल किल्ल्याचे नाव काय होते? उत्तर सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक सात, शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत कोण प्रसिद्ध सेनापती होता? तर उत्तर तानाजी मालुसरे. प्रश्न क्रमांक आठ, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर उत्तर आहे जिजाबाई. प्रश्न क्रमांक नऊ, शिवाजी महाराजांच्या शौर्यासाठी प्रसिद्ध असलेल्या घोड्याचे नाव काय होते? उत्तर चेतक. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांनी लिहिलेल्या त्यांच्या धोरणाचे आणि प्रशासनाचे वर्णन करणाऱ्या पुस्तकाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे राज्यव्यवहार. प्रश्न क्रमांक अकरा, छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित रायगडचा किल्ला कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक बारा, शिवाजी महाराजांना त्यांच्या राज्याभिषेकानंतर त्यांच्या अनुयायांनी कोणती पदवी दिली होती? तर उत्तर आहे छत्रपती. प्रश्न क्रमांक तेरा, शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत कोणत्या आदर्शांना प्रोत्साहन देण्यासाठी ओळखला जात असे? तर उत्तर सांस्कृतिक सुसंवाद. प्रश्न क्रमांक चौदा, दख्खन युद्धात शिवाजी महाराजांचे कट्टर शत्रू कोण होते? तर उत्तर औरंगजेब. प्रश्न क्रमांक पंधरा, शिवाजी महाराजांना सैनिकाची एक विशेष सेना निर्माण करण्याचे श्रेय दिले जाते, ज्याला काय म्हणतात? उत्तर मावळे. प्रश्न क्रमांक सोळा, सोळाशे एकोणसाठमध्ये शिवाजी महाराजांनी विजापूरच्या सैनिकांकडून कोणता किल्ला जिंकून जिंकला हे प्रसिद्ध आहे? उत्तर तोरणा. प्रश्न क्रमांक सतरा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीसाठी खालीलपैकी कोणता उत्सव लोकप्रिय आहे? उत्तर शिवाजी महाराज जयंती परेड. प्रश्न क्रमांक अठरा, अरबी समुद्रात शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गुप्त किल्ल्याचे नाव काय होते? उत्तर सिंधुदुर्ग. प्रश्न एकोणीस, सिंहगड किल्ला सुरक्षित करण्यात शिवाजी महाराजांना मदत करणारा प्रसिद्ध योद्धा कोण होता? उत्तर तानाजी मालुसरे. प्रश्न क्रमांक वीस, शिवाजी महाराजांनी मुघलांवर कोणते युद्ध जिंकले? उत्तर प्रतापगडची लढाई.